नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. प्रलंबित मागण्यांसाठी दिल्लीतील जंतर मंतर येथे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा एल्गार. Dhule तालुक्यातील धमाणे गावात झालेल्या ग्रामसभेत ग्रामस्थांनी व्यक्त केली नाराजी. शिरपूरकडून धुळ्याकडे दाखल होणाऱ्या गुटखा पान मसाला तस्करीवर Dhule एलसीबीची धाड. अंधश्रद्धेवर मात करण्यासाठी विज्ञान प्रदर्शन काळाची गरज, ॲडव्होकेट नितीन ठाकूर यांचं प्रतिपादन. ऐचाळे येथील इतिहासकालीन श्री काळमदेवाचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. केंद्र व राज्य शासनाच्या विविध जनकल्याणकारी योजनेअंतर्गत साक्री शहरात मोफत शिबिर संपन्न. श्री दत्त जयंतीनिमित्त सोनगीर गावात भरेल यात्रा. Dhule जिल्हा परिषदेत जल व्यवस्थापन व स्वच्छता विषयावर मासिक सभा संपन्न. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या शासनाने पूर्ण कराव्यात या आशयाच्या मागणीसाठी दिल्ली येथील जंतर मंतर येथे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनांतर्फे आंदोलनाचे हत्यार उपसण्यात आले आहे. या आंदोलनात अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी मोठा सहभाग नोंदवला आहे. शाळा महाविद्यालयांमध्ये 4 तास शिकवणारा प्राध्यापक महिन्याला 1.5 ते 2 लाख रुपये पगार घेतो. पती पत्नी प्राध्यापक असतील तर 3 लाख रुपयांची आवक दरमहा त्यांच्या घरात होत असते. तेच विद्यादानाचं पवित्र काम करणाऱ्या अंगणवाडी शिक्षकांना मात्र 2-5 हजार रुपये पगारासाठी आंदोलनाची भूमिका घेऊन रस्त्यावर उतरावं लागतं. हे अत्यंत दुर्दैवी गोष्ट म्हणावी लागेल. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवेच्या कामाबरोबर अधिक कामे देखील करून घेतली जातात, मात्र त्या बदल्यात त्यांना तुटपुंज मानधन दिलं जातं. या तुटपुंजा मानधनात कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे देखील अशक्यप्राय होत असतं. मानधन वाढवून द्यावं, शासकीय सेवेत सामावून घ्यावं, सेवानिवृत्तीनंतर पेन्शन मिळावी, मिनी अंगणवाडींना केंद्रात सामावून घ्यावं, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आरोग्य सुट्टी मिळावी आदी प्रलंबित मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी अंगणवाडी कर्मचारी गेल्या कित्येक वर्षापासून शासनाचं उंबरठं झिजवीत आहे. मात्र शासनातर्फे केवळ केराची टोपली दाखवत आश्वासने दिली जातात.
हे आश्वासनं हवेत केव्हा विरतात हे मात्र कळत नाही. मात्र सध्या शासनाच्या आश्वासनास बळी न पडता प्रलंबित मागण्या पूर्णच व्हाव्यात यासाठी दिल्ली येथील जंतर मंतर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेतर्फे आंदोलनाचं हत्यार उपसण्यात आलं आहे. यावेळी घोषणाबाजी देत शासनाचं लक्ष वेधण्यात येत आहे. या आंदोलनाला संघटनेच्या अध्यक्षा श्रीमती माया परमेश्वर, कार्याध्यक्ष युवराज बैसाणे, कार्याध्यक्ष रामकृष्ण पाटील, जनरल सेक्रेटरी श्रीमती शुभांगी पालशेतकर यांचा पाठिंबा मिळत आहे. तर सहकार्य सदस्य अमोल बैसाणे यांचे लाभत आहे. अधिक माहिती कार्याध्यक्ष युवराज बैसाणे यांनी माता हिंगलाज वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
नमस्कार, मी महाराष्ट्रातून येले आणि महाराष्ट्रातून Dhule जिल्हा मीन आणि शिंदखेडा तालुका मीन येले.
काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या अशा आहेत की आपलं जे मानधन अंगणवाडी कार्यकर्तीसले दी राहणार तर ते बोलतच कमी दी राहणार, 10,000 रुपये दी राहणार. तर मी एक सांगत तर 10,000 रुपया मग कुठे घर चालस का बरं? कारण कसं आहे, आजकाल महागाई मग तुम्हाला किराणा, दूधवाला, लाईट बिल म्हणजे सगळ्याच गोष्टी एकदम वाढी झाल्यात. पोरसनं शिक्षण सुद्धा, शिक्षण फी वाढी झाले, तर त्यामुळे 10,000 रुपयावर अजिबात अंगणवाडी कार्यकर्तीसले परवडत नाही. त्याकरता मग आम्ही पगार वाढा करता किमान आमना 18 ते 25 हजार पगार करायला पाहिजे. यानकरता आम्ही दिल्लीले जंतर मंतर धरणे आंदोलन लिहेल शेतस.
मोदी सरकार काय म्हणस मग तुम्हाला मागण्यास करता देवाला तयार शेत का?
अजून तर त्यासनी काय सांगेल नाही शेतस, पण आमची इच्छा आहे की त्यासनी देवाला पाहिजे, आमनी जी दखल आहे ती त्यासनी लेवाले पाहिजे.
सरकार ते गण सांग आम्ही अंगणवाडी बाईसले 10,000 पगार करेले, 15,000 पगार करेले.
मी एक सांगत 10,000 मग त्यासनी घर चालाय दको चालस का बरं त्यासनं वाला असं नाही चालत. त्यानकरता मी त्यासनी सांगत की 18 ते 25 हजार किमान म्हणजे ती अंगणवाडी कार्यकर्ती तीन वाला घर चालाय शकी, इथलं तरी मानधन तिला देवाला पाहिजे बुवा असं.
आज महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीनं नवी दिल्ली येथे जंतर मंतर रोडवर प्रमुख मागण्यांसाठी राज्यातील तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख आणि गट प्रमुख यांच्या प्रमुख मागण्यांसाठी आज दिल्ली येथे धरणे आंदोलन ठेवलेलं आहे. त्याच्यात प्रमुख मागणी आहे अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्या. माननीय सुप्रीम कोर्टाच्या 25 एप्रिल 2023च्या आदेशाप्रमाणे अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युएटी लागू करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 4.5 तासाचं काम न देता अंगणवाडी सेविकांना, मदतनीसांना, मिनी अंगणवाडी सेविकांना 6 तासाचं काम द्या. गणवेशाच्या रकमेमध्ये वाढ करा. निवृत्तीनंतर सेवा 65 वर्ष झाल्यानंतर म्हणजे निवृत्तीनंतर अंगणवाडी सेविकांना जगण्यासाठी निवृत्त वेतन म्हणजे पेन्शन द्या. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना गणवेशासाठी रकमेत वाढ करा. प्रत्येक अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे कुटुंब दारिद्र्य रेषेखालील मोजा. या प्रमुख मागण्यांसाठी आम्ही आज महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने दिल्ली जंतर मंतर येथे धरणे आंदोलन केलेले आहे. धन्यवाद.
ओके.
केंद्र शासनाने दिलेल्या सूचनेनुसार स्वच्छ भारत मिशन ग्रामपंचायती अंतर्गत हगणदारीमुक्त अधिकचं ध्येय साध्य करण्यासाठी गाव स्तरावर वैयक्तिक शौचालय व सार्वजनिक शौचालयांची बांधकाम व घनकचरा सांडपाणी व्यवस्थापनाची कामे पूर्ण करून गावे शाश्वत करण्यासाठी दिनांक 22 डिसेंबर रोजी जिल्हाभर विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या पार्श्वभूमीवर धुळेतील धमाणे ग्रामपंचायत येथे ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं. मात्र ही ग्रामसभा वादग्रस्त ठरली असल्याचं प्रतिनिधींकडून सांगण्यात आलं. धमाणे येथील ग्रामसभा वादग्रस्त, बौद्धवासी राजेंद्र बैसाणे यांच्या जागी मंगलबाईंना रुजू करा, दलित वस्ती गटारी उभारा, ग्रामस्थांची मागणी. केंद्र शासनाने दिलेल्या सूचनेनुसार स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत हगणदारीमुक्त ध्येय साध्य करण्याच्या हेतूने वैयक्तिक शौचालय व सार्वजनिक शौचालय बांधकाम, सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापनाबाबत 15व्या वित्त आयोगामधील बाधित निधी तरतूद करणे, ODF plus facial sludge management म्हणजेच मैला व्यवस्थापन इत्यादीच्या अनुषंगाने दिनांक 30 ऑक्टोबर 2023 ते 31 डिसेंबर 2023 दरम्यान विशेष अभियान सुरू आहे. या अभियानांतर्गत करण्यात आलेल्या नियोजनानुसार दिनांक 22 डिसेंबर 2013 रोजी आपल्या तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये एकाच वेळी विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात यावं असे शासनाचे आदेश असल्याने सदर ग्रामसभेचं आयोजन करून संपर्क अधिकारी नियुक्त करावे. या सर्व बाबींची सहनियंत्रण करण्यासाठी नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी व त्यांची नावे या कार्यालयाकडे सादर करावी. या विशेष ग्रामसभेत 3 विषयांचे ठराव पारित करून दिनांक 22 डिसेंबर 2023 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत करण्यात यावं. याबाबत दिरंगाई झाल्यास सर्वस्वी जबाबदारी निश्चित केली जाईल याची नोंद घ्यावी असे शासनाचे आदेश असल्याने आज सदर ग्रामसभा घेण्यात आली, ज्यात प्रामुख्याने 100% गाव हागणदारी मुक्त करणे, मैलागाळ व्यवस्थापन करणे, सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापनाबाबत 15व्या वित्त आयोगामधील निधीची 30% निधीची तरतूद करणे, त्याचबरोबर त्या वेळेच्या विषयांवर विविध विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने ग्रामपंचायत धमाणे येथे बौद्धवासी राजेंद्र भटू बैसाणे हे गेल्या अनेक वर्षापासून कर्मचारी म्हणून कार्यरत होते. त्यांचे काही आजाराने निधन झाले. त्यांच्या जागी त्यांच्या पत्नी मंगलाबाई राजेंद्र बैसाणे यांना लावण्यात यावे अशी मागणी माजी सरपंच रमेश बैसाणे यांनी केली. या संदर्भात सरपंच यांच्याकडे लेखी स्वरूपात निवेदन देण्यात आलं, परंतु सरपंच यांनी सदर जागेवर तात्पुरत्या स्वरूपात त्यांच्याच नातलगाला लावले असल्याचा आरोप या ठिकाणी माजी सरपंच रमेश बैसाणे यांनी केला. संपूर्ण गावात दलित वस्ती सुधार योजनेच्या कोणत्याही प्रकारची कामे होत नसल्याचा देखील आरोप त्यांनी यावेळी केला. त्याचबरोबर दलित वस्तीत गटारी बांधण्यात याव्या, जेणेकरून गटारीचं पाणी हे रस्त्यावर येणार नाही. त्या ठिकाणी गटारी तुडुंब भरल्या जातात, त्यामुळे घाण शौचालयाचं पाणी नळांमध्ये शिरतं आणि नागरिकांना विविध जलजन्य आजार होत असतात. दलित वस्तीतील ग्रामस्थांना विविध आजारांना सामोरं जावं लागतं. सध्या कोविड व्हेरियंटचा JN.1 हा नवा व्हायरल आजार उद्भवत असून त्या पार्श्वभूमीवर लवकरात लवकर सदर गटारी बांधण्यात याव्या, अन्यथा येत्या काळात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील या ठिकाणी देण्यात आला.
मी रमेश मोहन भैसाने, राहणार दमाने, तालुका जिल्हा Dhule, माजी सरपंच दमाने. आज मौजे दमाने येथे, तालुका जिल्हा Dhule येथे ग्रामसभा आयोजित करण्यात आलेली होती. सदर ग्रामसभेचे विषय तीन विषय होते, पण आयत्या वेळीमध्ये आमचा विषय असा होता की आमचे मोठे बंधू कैलासवासी राजेंद्र भटू बैसाने हे यांनी 19 वर्ष 2005 पासून तर आज रोजीपर्यंत कार्यरत होते, परंतु काही अल्पशा आजाराने त्यांचं दुःखद निधन झालं. ऑन ड्युटी मयत झाले. म्हणून आमचे त्यांच्या जी धर्मपत्नी आहेत मंगलबाई राजेंद्र बैसाने यांनी ग्रामपंचायतीला मागच्या महिन्यात मला म्हणजे त्यांचा अर्ज असा होता की बुवा माझ्या नवऱ्याच्या जागी मला काम मिळण्यात यावं आणि असा अर्ज मी ग्रामपंचायत केलेला होता, परंतु त्या अर्जाचं सदर देखील अध्यक्षांनी वाचन केलेलं नाही. परंतु आमच्या माहिती स्तरावर आम्ही जेव्हा त्यांना प्रश्न विचारले त्या प्रश्नांना असं उत्तर देण्यात आलं की बुवा आम्ही अर्ज बघितला नाही, वाचला नाही, आम्ही बघू, आम्ही मीटिंग घेतली नाही, की असे अनेक कारण उत्तर दिलं अध्यक्ष महोदयांनी. परंतु आम्ही प्रोसिडिंग नक्कल मागवली होती तरी ते आमच्याकडे हजर आहेत. परंतु एक शिपायाला एक अनुकंपाच्या आधारे त्या एक व्यक्तीला कुठलाही प्रकारचा आधार नाही आणि ती सर्व आधारस्तंभ तिचे पती होते आणि त्यांना लहान लहान एक मुलगा एक मुलगी आहे, तरी त्यांचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी आज नोकरीची खूप अत्यंत गरज आहे आणि तरी ती आम्ही अध्यक्ष महोदयांना विनंती केलेली आहे.
भाऊसाहेब बोला.
आज दिनांक 22/12/2023 रोजी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद Dhule यांच्या आदेशान्वये जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कक्ष Dhule या अंतर्गत आज दमाने गावात तीन विषयांवर ग्रामसभा घेण्यात आली. त्यात 100% गाव हागणदारी मुक्त असणे, महिला गाळ व्यवस्थापन करणे, सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन, 15 वित्त आयोगमधील बंदित 30% निधी तरतूद करणे अशा तीन विषयावर आज ग्रामसभा घेण्यात आली. तरी गावकऱ्यांच्या काही पाण्याबद्दल किंवा गटारीबद्दल, स्वच्छतेबद्दल ज्या समस्या असतील त्या ग्रामपंचायत थ्रू ज्या पद्धतीने व निधी प्राप्त होईल त्या पद्धतीने लवकरात लवकर तो प्रश्न सोडवण्यात येईल असे ग्रामपंचायततर्फे मी अध्यक्षांकडनं मी सांगतो.
शिरपूरकडून धुळ्याकडे दाखल होणाऱ्या अवैध गुटखा पान मसाला तस्करीवर Dhule स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने कारवाई करून कंटेनरसह एकूण 85,07,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. यावेळी चालकालाही ताब्यात घेण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी प्रसारमाध्यमांना माहिती देताना सांगितले. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना गुप्त माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे HR 38 AC 0422 या क्रमांकाच्या कंटेनरमध्ये प्रतिबंधित गुटखा पान मसाला असून तो शिरपूरकडून धुळ्याकडे येत आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक शिंदे यांनी पथकासह मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी खात्री करून सापळा लावण्याचे आदेशित केले. त्या अनुषंगाने सोनगीर टोलनाका परिसरात सापळा लावल्याने संशयित कंटेनर टोलनाकाजवळील हॉटेल सत्यम समोर थांबलेला दिसून आला. कंटेनर वाहनाजवळ जाऊन चालकास विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव नरेश कुमार घनश्यामसिंग चौधरी, वय 42, धंदा चालक, राहणार मुरसाणा, सहकारी नगर, जिल्हा बुलंदशहर, उत्तर प्रदेश असे सांगितले. त्यानंतर त्यास कंटेनरमध्ये काय असल्याचे विचारताच त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. याची खात्री केली असता त्यात अवैध प्रतिबंधित गुटखा व सुगंधित पान मसाला भरलेल्या गोण्या आढळून आल्या. त्यानंतर कंटेनरसह सर्व मुद्देमाल हस्तगत करून चालकास ताब्यात घेण्यात आलं. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Ganesh Phal, Shyam Nikam, Sanjay Patil, police head constable Sandeep Sarak, Hemant Borse, Machhindra Patil, Santosh Hire, Sandeep Patil, Ashok Patil, Pralhad Wagh, Tushar Suryavanshi, Suresh Bhalerao, Rahul Giri, Kamlesh Suryavanshi, Jitendra Wagh, Jagdish Suryavanshi, Mahendra Sapkal, Gunwant Patil आदींनी केली.
एक गोपनीय माहिती मिळाली होती की कंटेनर आहे हरियाणाचा 38 AC 0422, हा Dhule मार्गाने डिलिव्हरी करायला गुटखा आणि इतर पान मसाला जे त्यांचे नावं शिखर पान मसाला आणि SS1 tobacco तंबाखू असा एक मोठ्या प्रमाणात इलिगली जात आहे. त्या अनुषंगानं PI LCB Shinde आणि त्यांच्या टीमनं इथे धाड टाकले असता आपण सदर चालकास देखील अटक केलेली आहे. त्याचं नाव आहे नरेश कुमार घनश्याम चौधरी. हा उत्तर प्रदेशात देखील राहणार आहे. त्याला आपण आता अटक केलेली आहे आणि एकूण साधारणतः 85 लाखाचा माल आपण शिखर मसाला आणि SS1 या गुटख्याचा आपण या ठिकाणी जप्त केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
भावी आयुष्यातील नवीन शास्त्रज्ञांना विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून त्यांच्या कलागुणांना चांगला वाव मिळत असतो. तसेच समाजातील अंधश्रद्धा यासारख्या समस्येवर मात करण्यासाठी विज्ञान प्रदर्शन ही आजच्या काळाची गरज आहे, असे प्रतिपादन मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी केले.
प्रसंगी उपस्थित भाजपा जिल्हा उपाध्यक्ष गजेंद्र भोसले, तालुक्याचे अध्यक्ष संजय अहिराव, सरचिटणीस सुरेश शेवाळे, साक्रीचे गटनेते बापूसाहेब गीते, साक्री शहराच्या नगराध्यक्षा जयश्रीताई पवार, शहराचे अध्यक्ष राकेश अहिराव, नगरसेविका उषाताई पवार, संगीताताई भावसार, मनीषाताई देसले तसेच ज्येष्ठ बाबूलाल भावसार, सहकार विभागाचे योगेश भामरे, शशिकांत सुतार, शहराचे सरचिटणीस योगेश चौधरी, पंकज हिरे, उपाध्यक्ष निखिल गौड, आघाडीचे अध्यक्ष चंद्रशेखर अहिरे, सुनील चव्हाण, प्रकाश तळेकर, अनिल पवार, हेमंत पवार, महेंद्र देसले, स्वप्नील भावसार, डॉक्टर मुकुंद बोरसे, सुभाष निकम, युवा मोर्चा अध्यक्ष उत्कर्ष चौधरी, रोहन कारले, निखिल मराठे, शुभम कारले, रोहित पवार, राजेंद्र शर्मा, किसान मोर्चा तालुकाध्यक्ष भूषण ठाकरे, विश्वास पवार, सुनील पाटील, सुमित देसले आदी उपस्थित होते. मार्गदर्शन करताना सदर शिबिराचा लाभ सर्व गरजूंनी घ्यावा असं आवाहन जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय चंद्रजीत पाटील यांनी उपस्थित लाभार्थ्यांना व साक्री शहरातील पदाधिकारी कार्यकर्ते यांना केलं. साक्री तालुक्यातील ऐचाळे हट्टी परिसरात असलेल्या इतिहासकालीन श्री काळमदेव यात्रा यंदा मोठ्या उत्साहात पार पडली. 2 दिवस चालणाऱ्या यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील भाविकांसह आदी मोठ्या शहरांमधील भाविकांनी देखील दर्शनास मोठी हजेरी लावली होती. साक्री तालुक्यातील ऐचाळे आणि हट्टी या दोन्ही गावांच्या हाकेच्या अंतरावरील परिसरात श्री काळमदेवाचं मंदिर आहे. विशेष बाब म्हणजे भल्या मोठ्या उंच डोंगरावर श्री काळमदेवाचं मंदिर असल्याने ते भाविकांसाठी आकर्षण ठरतं. डोंगर परिसरात निसर्गरम्य वातावरण असल्याने डोंगर परिसराला जणू हिरवाईचा शालू पांघरला आहे की काय असेच लक्षात येते. श्री काळमदेव हा 5 शिवाराचा असल्याने या पाचही शिवारातील अर्थात गावांमधील भाविकांचं श्री काळमदेव हे नवसाला पावणारे व श्रद्धास्थान दैवत म्हणून ओळखलं जातं. श्री काळमदेवाची यात्रा दरवर्षी नाग दीपावलीला येत असते. त्यानिमित्ताने यंदा नाग दीपावलीपासून 2 यात्रा भरवण्यात आली होती. यात्रेनिमित्त गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, Dhule, नंदुरबार, जळगाव आदी शहरांमधील भाविकांनी दर्शनासाठी हजेरी लावली होती. तर श्री काळमदेव हे नवसाला पावणारे दैवत असल्यामुळे मानमानता फेडणाऱ्या भाविकांनी देखील मोठी हजेरी लावली होती. तसेच यात्रेनिमित्त डोंगर पायथ्याशी व परिसरात खेळणी, पाळणी, सौंदर्य प्रसाधने, खाद्यपदार्थांचे स्टॉल, संसारोपयोगी वस्तूंची दुकाने मोठ्या प्रमाणात थाटली होती. तसेच यात्रेच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नंदुरबार पोलीस प्रशासनातर्फे चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. योगेश साबळे, ऐचाळे प्रतिनिधी.
रवींद्र मुकुंदा शिरसाट, शनी मांडळकर, रहिवासी आम्ही शनी मांडळकर आहेत. इथे आम्ही शेवकरी आहेत. सगळे लोक साफसफाई करतो, आमचा व्यवसाय करतो आम्ही पोट पाण्याचा, शेंडीचा लिलाव घेतो.
काळमदेव महाराजांचा इतिहास काय आणि त्याचं अस्तित्व कोणत्या सालापासून आपल्या या भूमीवरती दिसायला लागलं?
काळमदेव हा हा, हा, नाही ते मग हा.
काय माहिती? ब्रिटिश काळापूर्वी होतं. पूर्वीच काळा ब्रिटिश काळापासूनच हे काळमदेव महाराजांची स्थापना आहे.
पूर्वी, हा, पूर्वी काळापर्यंत. हा.
जत्रा आपली किती दिवसाची असते?
आपली 5 दिवसाची जत्रा असते.
बरं, 16 तारीख आणि 17 तारीख.
हा, 17 तारीख.
कुठल्या राज्यामधून लोक दर्शनासाठी?
राज्य ते तालुका जिल्हा नंदुरबार, तालुका जिल्हा नंदुरबार
तालुका.
हो रमेश काका बोला, तो बरोबर सांगेल.
तिथला आहे.
बरं, याच्यामध्ये एक विषय आला होता, 5 शिवारांचा काळमदेव.
हा, 5 शिवडांचा कारण देव.
नेमकं कोणत्या शिवारामध्ये हा काळमदेव?
शनी मांडळ.
किती मोठ्या प्रमाणात यात्रा भरत असते, पूर्ण महाराष्ट्र राज्यामधूनच पण लोक दर्शनासाठी येतात आणि जास्तीत जास्त साक्री तालुक्यामध्ये ही सर्वात मोठी यात्रा आहे असं लोकांची भावना आहे.
मोठी यात्रा ही हा, नंदुरबार तालुका जिल्ह्यात, नंदुरबार जिल्ह्यात.
नाही, नंदुरबार तालुका. नंदुरबार जिल्ह्यात आहे.
केंद्र शासन व राज्य शासनाच्या विविध जनकल्याणकारी योजनेअंतर्गत साक्री शहर भारतीय जनता पार्टीतर्फे काल मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजप कार्यालय साक्री येथे आयोजित या शिबिराचं उद्घाटन खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा उपाध्यक्ष भैयासाहेब चंद्रजीत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्षस्थानी प्राध्यापक के. एम. बोरसे, उपप्राचार्य, प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर RM. Shewale, Marathi विज्ञान परिषद धुळेचे कार्यवाह प्राध्यापक सुषमा देसले, पदार्थ विभाग, तसेच प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक MD. Suryavanshi, गणित विभाग प्रमुख यांनी या ठिकाणी गणितज्ञ रामानुजन याविषयी सखोल मार्गदर्शन केलं आणि त्यांच्याविषयी माहिती दिली. अनंताचा वेध घेणारे महान गणितज्ञ श्री रामानुजन यांचा हा जन्मदिवस म्हणजेच 22 डिसेंबर हा दिवस संपूर्ण भारतवर्षात राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचं औचित्य साधून मराठी विज्ञान परिषद Dhule विभागाने दिनांक 22 ते 30 डिसेंबर दरम्यान शहरातील विविध शाळा महाविद्यालयांमध्ये व्याख्यानाचं आयोजन केलं. यातील पहिलं व्याख्यान हे श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेचे डॉक्टर पारा घोगरे विज्ञान महाविद्यालय देवपूर येथे महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलं. यावेळी वक्ते म्हणून प्राध्यापक MD. Suryavanshi, गणित विभाग प्रमुख, घोगरे विज्ञान महाविद्यालय देवपूर Dhule यांनी महान गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन आणि गणितातील क्लृप्त्या व सूत्रे याविषयी व्याख्यानातून मार्गदर्शन केलं. यावेळेस मोठ्या संख्येने विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. तर याच प्रकारे संपूर्ण सप्ताहभरात विविध शाळा महाविद्यालयांमध्ये राष्ट्रीय गणित दिवसानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न होणार आहेत. Dhule तालुक्यातील सोनगीर दोंडाईच्या रस्त्याजवळ असलेल्या श्री गुरुदत्त मंदिरात दत्त जयंतीनिमित्त 25 डिसेंबर पासून 2 दिवसीय यात्रा भरणार आहे. यात्रेसाठी मंदिर समितीतर्फे तयारी सुरू आहे. तसेच यात्रेनिमित्त सामाजिक बांधिलकीतून रोगनिदान शिबिर, महाप्रसाद वाटपासह धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत.
सोनगीर येथील सोमेश्वर महादेव मंदिरासमोर मागील वर्षी महानुभाव पंथीयांचं दत्त मंदिर उभारण्यात आलं. या ठिकाणी दत्त जयंतीनिमित्त कार्यक्रम होणार आहेत. मंदिरात 2 दिवसीय यात्रा भरणार असून यंदा यात्रेचं हे दुसरं वर्ष आहे. दत्त जयंतीनिमित्त मोफत रोगनिदान शिबिर देखील भरवण्यात येणार आहे. यात्रेच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात स्वच्छता सुरू करण्यात आली. तसेच खाद्यपदार्थ विक्रेते, मनोरंजनाची साधने, पाळणी खेळणी विक्रेते या परिसरात दुकान थाटणार आहे. यात्रेनिमित्त 2 दिवस लोकनाट्य तमाशा मंडळाचं देखील आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती मंदिर समितीचे संचालक मोतीलाल माळी, राजूलाल महाजन, शाणालाल महाजन यांनी माता हिंगलाज वृत्तवाहिनीशी बोलताना दिली. Dhule जिल्हा परिषदेच्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात आज दुपारी 1 वाजता जल व्यवस्थापन व स्वच्छता समितीची मासिक सभा घेण्यात आली. सभापती संजीवनीताई सिसोदे यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा पार पडली. सभेच्या पटलावर एकूण 7 विषय ठेवण्यात आले होते. यात जल व्यवस्थापन आणि स्वच्छता या 2 प्रमुख विषयांवर अधिकची चर्चा झाली. यात गाव हागणदारी मुक्त होण्यासाठी शौचालय बांधून देण्यात आले आहेत. मात्र या शौचालयांचा पूर्णतः बोजवारा उडतोय, कारण बांधून देण्यात आलेल्या शौचालयांचा वापर न होता उलट त्याच्यामध्ये लाकडांसह आदी वस्तू भरून ठेवून दिल्याचं चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. तसेच नागरिक शौचालयात नसून उघड्यावर शौचास बसतात. हागणदारी मुक्त गाव करावायचे असल्यास तर शौचालयांचा वापर होणे गरजेचे आहे व याची चौकशी संबंधित विभागामार्फत होणे आवश्यक आहे, असे यावेळी सांगण्यात आले.
शोष खड्डा हा जो आहे हा वैयक्तिक कुटुंबात खोदायचा आहे का तो सार्वजनिक खोदायचा?
वैयक्तिक पण करता येतो, परंतु काही ठिकाणी जागेचे प्रॉब्लेम येतात, त्यावेळेला आपण क्लस्टर करतो.
हो.
25 25 30 30 घरांचे, त्याच्यापेक्षा जास्त असेल तर ते मग गावाच्या कोपऱ्याला जिथे उतार असेल तिथे आपण तो घेता येतो.
उद्देश काय आहे याच्यातला?
जे सांडपाणी घन कचरा असतं, ते सांडपाणी जे असतं ते तिथे जिरलं पाहिजे, मुरलं पाहिजे.
हो.
त्याच्यात फायदा असा होतो की गावामध्ये डास होत नाही आणि घरातलं पाणी हे गावामध्ये त्या जमिनीमध्ये जर मुरलं तर त्याची जलपातळी जी आहे ती वाढण्यास मदत होते.
माझ्या गटामध्ये कुठे कुठे सुरू आहे?
तुमचे तुम्ही या तिथे.
साहेब, मला असं वाटतं हा कागदावरचा खेळ आहे. माझा डोळ्याचा एखादा राग करू शकतो आहे का नाही?
नाही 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 नाही, रागाचा विषय नाही, सांगतो मी तुम्हाला.
नाही, मी तो सांगतो ना साहेब. तर या संदर्भातला हा तुम्ही चला, सकाळच्या वेळेस माझ्याबरोबर चला, संध्याकाळच्या वेळेस माझ्याबरोबर चला, अंधार पडल्यावर आणि काय काय पद्धतीची काय काय अवस्था आहे बरं का. हे जे म्हणतोय, हे जे करतोय तुम्ही, ते ग्रामपंचायतीला पत्र देतात, सरपंचांना ग्रामसेवकांना बोलवतात, ते कागद तुम्ही कागद बनवून देतात, ते कागद तुम्हाला बनवून देतात, पण प्रॅक्टिकल लेवलला कुठल्याही प्रकारचं काही कार्य नाही. माझं स्पष्ट आरोप आहे आणि म्हणणं पण आहे आणि खात्री पण आहे.
बहुतांशी घरांना, हो, बरोबर आहे, तरी पण बहुतांश.
याचं कारण असं आहे, मी माझ्या गटामध्ये पूर्ण फवारणी केली आणि त्यावेळेस पूर्ण प्रत्येक गलोगली फिरलो मी, तर इतकी घाण परिस्थिती आहे, इतकी वाईट परिस्थिती आहे. आणि रस्त्यांवर शौचालयाच्या संदर्भातलं, महिलांच्या संदर्भात कुठल्या प्रकारचा आपण निर्णय घेतला गेला नाही. त्यांना जर सार्वजनिक शौचालय आपण जे जे हे बघा, तुम्हाला सांगतो, शासनाने आपण त्यांना 12,000 रुपये जरी दिले ना, पण ते शौचालय बहुतेक जवळपास 90-95% पुढे बंद आहे. पण सार्वजनिक शौचालय आपल्या माध्यमातून जे आपण राबवले होते त्याचं अनुदान तुम्ही काहीतरी 2,10,000 केलं होतं आणि ग्रामपंचायतीने 90,000 रुपये टाकायचे होते, पण आता ते वाढलेले आहे.
90,000.
तुम्ही नाही म्हटले मला, पण नंदुरबारमध्ये वाढलेले आहे. त्याचं 4.5 लाखपर्यंत त्याचं अनुदान आहे.
नंदुरबारची माहिती घेतो मी.
घ्या ना साहेब, 4.5 लाखपर्यंत अनुदान. तुम्ही अनुदान जर वाढवून दिलं, ते केलं तर सार्वजनिक शौचालय बांधून टाकतील. साहेब, तुम्हाला पटणार नाही, कुठल्याही तालुक्यात जा. मी रात्रीच्या संदर्भात देखील आम्हाला काही कामानिमित्त शिंदखेडा शिरपूरला जावं लागलं. त्यावेळेस खेड्यांवरून जेव्हा आम्ही गेलो तेव्हा तशीच परिस्थिती आहे आणि माझ्या Dhule तालुक्यात माझ्या गटामध्ये पण तशीच परिस्थिती आहे. तर ह्या संदर्भातला आपण जर हा नाही नक्की म्हणजे साहेब कागदावर सरकार हो.
नक्की आपण त्याचे पूर्वी सारखे गुड मॉर्निंग.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. प्रलंबित मागण्यांसाठी दिल्लीतील जंतर मंतर येथे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा एल्गार. Dhule तालुक्यातील धमाणे गावात झालेल्या ग्रामसभेत ग्रामस्थांनी व्यक्त केली नाराजी. शिरपूरकडून धुळ्याकडे दाखल होणाऱ्या गुटखा पान मसाला तस्करीवर Dhule एलसीबीची धाड. अंधश्रद्धेवर मात करण्यासाठी विज्ञान प्रदर्शन काळाची गरज, ॲडव्होकेट नितीन ठाकूर यांचं प्रतिपादन. ऐचाळे येथील इतिहासकालीन श्री काळमदेवाचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. केंद्र व राज्य शासनाच्या विविध जनकल्याणकारी योजनेअंतर्गत साक्री शहरात मोफत शिबिर संपन्न. श्री दत्त जयंतीनिमित्त सोनगीर गावात भरेल यात्रा. Dhule जिल्हा परिषदेत जल व्यवस्थापन व स्वच्छता विषयावर मासिक सभा संपन्न. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.